नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोर येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो वांबोर येथे आज गावराग कांद्याला तीनशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे वांबोर येथे गावराग कांद्याच्या एकूण आठ हजार तीनशे अठ्ठावीस कांदा गोण्यांची आज ही दाखल झालेली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार सहाशे पाच रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार पाच रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे तीनशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गुलटी कांद्याला आज दोन हजार रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू आशाचे का नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान